नमस्कार मित्रांनो, आज आम्ही शेतामध्ये आलो असता अचानक एकदम सोसाट्याचा वारा चालू झाला. त्यामुळे गाडी साईडला घेऊन एका झाडाच्या बाजूला थांबलो, कारण झाडे देखील खूप वाऱ्यामध्ये वाहत जात होती. तर परिस्थिती खूप बेकार आहे. वारा खूप वेगाचा होता. त्यानंतर शेतातील सर्व पत्रे वाऱ्यामध्ये उडून गेले. आणि याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवण्याचं एक आहे की एका शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. वारा जोराचा वाहिल्यामुळे त्याच्या जनावराच्या जे चारा असते त्या चाऱ्याला आग लागली होती. तर त्या आगीमध्ये खूप नुकसान झालं. आणि हे पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये की आगीवर कोणत्याही प्रकारचे नियंत्रण ठेवता आलेलं नाही.
वारं लय भयानक होतं ना.
म्हणून एका तासामध्ये पूर्ण 4000 वैरणीच्या पेंड्या ह्या पूर्ण जळून गेल्या आणि शेतकऱ्याचे 2 ते 3 लाख रुपयाचे नुकसान झाले. नंतर यामध्ये लाईट देखील वाऱ्यामध्ये गेलेली होती, त्यामुळे पाणी देखील देता आलेलं नाही. आणि खूप वेळाच्या नंतर प्रयत्न केला आणि मग आपण फायर ब्रिगेडला कॉल केला असता फायर ब्रिगेडची गाडी देखील दुसरीकडे गेलेली होती, त्यामुळे या आगीवर नियंत्रण ठेवता आलेलं नाही. तर रात्री तब्बल 6:30चा टायमिंग दिलेला होता आम्हाला की ॲम्ब्युलन्स तुमच्या गावामध्ये येईल बुवा. नंतर त्यामध्ये थोडेफार जे चारा राहिलेला होता तो बाजूला आम्ही सारून घेतला आणि आत्ता थोड्याच वेळात ॲम्ब्युलन्स आलेली आहे गावामध्ये. तर ॲम्ब्युलन्स आणायसाठी सर्व मी गावामध्ये गेलो. त्यानंतर रात्रीचा खूप उशीर झाला असता तरी देखील वारे हे काय कमी होत नव्हते. पूर्ण गाव संकटात सापडण्याची शक्यता होती, म्हणून थोडेफार पाणी वगैरे टाकून आम्ही विझवण्याचा प्रयत्न केला.
नाही अरे थेंबानं काय होत नाही, येडायस काय? नाही नाही, बघ बघ बघ, पत्ता लागत नाही बघ ती.
आता ॲम्ब्युलन्स येत आहे असा फोन आला. ॲम्ब्युलन्स आल्याच्या नंतर लगेच विझवण्याचे काम हे चालू केले. सर्व गावांनी मिळून प्रयत्न केले. शेतकऱ्याचे खूप नुकसान झाले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि अशा नुकसानीपासून सावधगिरी बाळगा. कोणाचेही नुकसान होऊ नये.
धन्यवाद.